कॅमेरामॅन भडवा साला. तर गाईज, आज बरेच दिवसातून आयटम बोलले, तुम्हाला दाखवू, बघू शकता.
टाईल चुकाय तू.
तर गाईज, येट वाटा आहे.
तू समझा?
नमस्कार मित्रांनो, तो भाऊ आपला आलेला, खूप लांबून आलाय, 45 किलोमीटर लांबून आलाय भेटायला खास. झालास 50 पार झालास.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तर गाईज, बर्गर बगल बर्गल.
कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, कोण नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. तर आज जातो आयटमला भेटाय.
क्या बात कर रहे हैं?
कंचे आयटम ते तुम्हाला मग नंतर दाखवीन. तर तो परत निजून राहा, नंतर उठा. चला, बाय बाय. थांबलो तर मालीवरील स्टार भेटलेला आहे आपण.
आमच्या भावाला नक्की Like, subscribe.
कॅमेरामॅन. Cameraman भडवा साला.
आमच्या भावाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. त्याचा अशी मेहनत चालू रोज असताय.
नार रोज पोलाची मेहनत चालू असते, ते तारा तानाय. यो भडवा, इसको तो आप जानते होगे.
250 वाला.
250 वाला गडी. तर काय, चला आपण भेटू आता पुढे. यो काय सांगत सांगत.
तो बोलताय का माझा नाद नका करू, जो भेटेल त्याच्याशी शरत लावतोय तो.
हा बघा, <laughs> तो पळतो. तर काय, चला आता भेटू पुढं. आता माझा जातो गोट्याव, तर तो परत bye bye.
A few moments later.
तर गाईज, आज बरेच दिवसातून आयटम बोलले, तुम्हाला दाखवू, बघू शकता. आमचा गडी ना आला, तो भया झाला एक प्रकारचा. काय बोलते साधन?
कामाला नुसता पैसा कमायतो, आम्ही बोलायला अजिबात नाही बडवा.
भाई, पैसा येतो सगळे. तर आता मी डायरेक्ट जास्त पाय आता हिरो टाईप होऊन जाऊन पेंडलं काय घ्या रे.
बस आला.
बस. तर गाईज, आम्ही आता पोहोचलो यमटेव. तर फोटो काढाय, व्हिडिओ काढाय, सगळाच काढाय. तर यो ब्लॉग खास करून आमचे दाड्यासाठी आहे. भडव्या ते येताना आला. आम्ही ते काय काय करतो त्या या घरी घेऊन जायचं का या.
नेऊ ना या.
या. तर काही तर लाईट ना लायला अजून. घरी नाही, मस्त आहे. गपचा गप नो करायचं.
तर गाईज तुम्हाला दाखवतो आता एमटरला पूर्ण गोल गोल केला आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघू शकता आता गोल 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 केला आहे पूर्ण गोल गोल. इथून पहिला तर डायरेक्ट चिखलात अडकल का रे हद.
हे तर कोकाट्या उतरत्या का काय ते बघ पाय पाय वटलं. आपण याच लॅप घाला.
तर गाईज बघू शकता यो पूर्ण गोल गोल केला या. तर काय काय फोटो काढायला आता
आम्ही टाईल चुकाय तू भिजायलाय
घामाग.
आणि याच्यात पडला मग डायरेक्ट उडी सूर.
तर काय जे आशेरी चांगला आहे लावायची ही अशी ती तिथे लायले ती
बेकार
बेकार घरण्या बेकार घरात मस्त बा लागल मस्त पाईप आहे तिकडं. तर काय येट वाटा आहे खाऊ आणि
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर गाव आहे कंचा कंचा आहे माहीत नाही. तर चला
समज सकते हो.
वाट आहे मग समजून घ्या आता काची वही कशी वही. तर काय
तो टावर दिसत, तो टावर दिसत का तो
दिसतो
पण कायच काम आता ना.
दोन कांडा रेंज आवडे जवळ टावर असून तरी दोन कांडा रेंज येते कसा काय?
रिचार्ज ना माझ्या.
भाई घरी भी रुलाती है पर इतनी भी रुलाती है पता नहीं था. गाईज आज पके दिवसातून जरा आमचा ब्लॉग आहे सासगाव ब्लॉग बनवला त्या जो आता ब्लॉग म्हणे तू. तर भावानो सॉरी सासगावचा ब्लॉग पिक्चर आगत झाला आहे एक तास आजा समजून घ्या. तो आमचा तो येड गावातला गडी आहे ना त्याच्या पायी झाला तो सांग सगळा पूर्णचा पूर्ण व्हिडिओ टाक म्हणून. तर काय चला फोटो व्हिडिओ करतो नंतर भेटू तोपर्यंत निजा काढा लवकर उठा.
1 million zillion jillion dillion cotillion times later.
काय आम्ही कॅफेला आलो तर आमचा पचका झालाय.
आणखी सकाळी जातो.
फुल कॅफे आहे आता गती पण जातो गती पण डबल येतो.
चल गाडी बस, गाडी बस.
गाड्या बस. आता आम्ही जातो कोणाकडे अगदी पालतो.
आम्ही आता दुसरेच कामाला आलो तू.
आम्हाला देव गोल आहे. आता आमचा काम हो झाला ना आम्हाला देव गोल आहे. चला आता अंकित सत्कार.
परत
गाईज आम्ही आलो आज
जोरात जोरात बोल, जोरात बोल.
गजब बेइज्जती है.
जोरात करता येतो मला.
असं आहे काय? नमस्कार मित्रांनो, तो भाऊ आपला आलेला खूप लांबून आलाय, 45 किलोमीटर लांबून आलाय भेटायला खास. पोरगीला बाहेर ठेवून आलाय कॅफेला, एकटा झाला इथं. हसतोस काय?
नाही काय तोंडे.
बाकी आयटम बिटम लग्न कर आता.
नाही.
का?
एवढ्या लवकर नाही.
झालास, 50 पार झालास.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
काय बोलची आता, गेल्या वर्षी तर 12वी कंप्लीट झाली, तिला नापास.
मी आताशी पाचवीला आहे. बघ, मला पण आहे का? मला बघ, पण आहे का गर्लफ्रेंड?
तुझा सबस्क्राईब एखादा बघल तर कमेंट कर. एवढा पण खोटं नको बोलू.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपला भाऊ आला आपल्या शॉपला, तुम्ही पण लवकर या आणि नेक्स्ट टाइम गर्लफ्रेंडला घेऊन या.
नाही, गर्लफ्रेंड नाही.
गप भांड्या.
नाही, खरं शपथ.
ते आता मगाशी कोणतर आणलेली काळी उंची कोणतरी होती.
नाही काय जो खोटा बोलत.
यो कंचे गावचा?
आमचे.
आपलं शॉप दाखव.
तर काय बघू शकता शॉप.
बॅनर दाखव.
मग ते कॅमेरा दाखव तू. काय बघू शकता शॉप.
बेकार ब्लॉगर आहेस तू. मला मागं टाकशील 100% एक दिवस.
नाही, एवढ्या लवकर नाही.
एवढ्या लवकर ना म्हणजे?
तू आमच्या पुढे आहे.
तर जिरा पी.
थंडा नाही पीत.
का, दारू पितस?
खरा बोल.
खरं बोल.
नाही.
हाय बॉटल.
क्वार्टर पिशील?
पिशील काय?
यार.
अरे नाही रे पीत. काय त्या भावाला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब फॉलो करा.
आपल्या भावाला.
हा?
काय ना, मोरबत मोरबत.
तर काय मोर मार काय आठवण ना.
मोर काय नाही आठवण मला काहीच.
तर जर कपडे घ्यायचे असेल तर A4 कलेक्शनला या पेणमध्ये. आता इंटरेस्ट सांग.
ऍड्रेस सध्या रिव्हील नाही करणार, आपलं काम चालू आहे ना.
ऍड्रेस तुम्हाला
ऍड्रेस तेव्हाच रिव्हील करीन जेव्हा आयटमला घेऊन येशील.
तो आयटम फिरून फिरून आयटम वर जातो. हा. तर काय, चला आता आम्ही जातो.
चप्पल घे.
चप्पल नको.
तिथे फेकून रात्री ओलत पाडतो या चप्पल आली काय.
नाही, मी बाहेर नाही ठेवत, शोकेस मध्ये लॉक लावून ठेवतो.
हो. बेकार आहेस.
नाही, गावात कुत्री येतात ना, ती घेऊन पळतात. अशा जम चपला पळवल्यात कुत्रे.
बस कर भाई.
तर काय, आम्ही परत एकदा कॅफेला उपस्थित झालेलो आहो. तर चला आता जाऊ कॅफे. रोख मध्ये जातो, थांबा जरा.
आयटम ना ग्रुपला.
सॉरी सॉरी, मिस्टेक हो गई.
आयटम ना.
काय बघू शकता व्हेज बर्गर.
मामूली आपला बिल होईल त्या महेंद्र आता.
असा देईल.
बहुत पैसा है अपने पास.
काय जी सायकल नेऊ का काय घरी? तर काय निघतो अंकित सकपालला भेटून आलो आम्ही.
गायज मा सुधारलो.
तर काय निघतो अंकित सकपाल भेटून आलो त्या दुकानातून.
मा सुधारलो.
क्या बोल रहे हो? तर काय आता भेटू आपण.
अरे इकडे.
मागे काय सांगतो, मागे मी पैसे घालायले नाही, आता टेन्शन आलाय का पाहू. म्हणून सांगतो गेमी पैसे घालणं काय का दादा, पैसे कपलं सगळं घरी खेळतो का टॅलेंट है हमारे पास.
तर काय आम्ही माहिती काकू का आलो. सिको ऍप डाउनलोड करा.
तर गाईज, आम्ही कोण काढू या तुम्हाला माहीत करायचं आहे तर सिको ॲप डाउनलोड करू जल्दी से जल्दी. आणि काय ऑर्डर केला
आम्ही आलो तर दुसऱ्याच कामासाठी, पण ते कामच ना झालं ना.
नेक्स्ट टाइम डबल डबल आपला ब्लॉग देखायचो.
इकडं अंदर.
बाळा
अन्ना के जैसा चश्मा लगा के कोकोनट लस्सी.
हा हा. वा वा.
दारू में पानी मिला के तो पानी बन जाएगा, दारू में पानी मिला के तो पानी बन जाएगा. हमारे घर दाल बने. खत्म.
खाना प्यार करोगे तो.
खाने खाने में हमारे घर दाल बने, तुम खाने आ जाओ.
गाईज.
धन्यवाद.
धन्यवाद, नंतर भेटू. सेट बनायको तिथं येऊन आवडून.
आणि मा हेलिकॉप्टर उडे तो.
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
कसं माहित आहे का?
आणि मा शाईन उडी. टॅलेंट आहे तेवढा. तर आता बर्गर क्रिया करून भेटू. तर काय आमचा बर्गर आला हात आणि इकडे स्नॅपलावर आहात रिझॉर्ट करून जरा.
मग गॅलरी लवरा गॅलरी.
तर काय घटकेल कोल्ड कॉफी खतम. तर काय बर्गर बगल बर्गल.
कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
तर काय बर्गर खपलेला आहे तर.
इकडं इकडं राईट जा. त्याच्यात कायच ना.
अरे इकडे येऊन पैसे घालायला खरं.
अच्छा.
झालं त्याची जिंदगी.
ए निंग निंग निंगाला यो बघ तो खमंदी.
दिला माझा पक्का बिल झाला वया आता 440 बस. आणि गेलो ते किंग कॅफे मध्ये गेलो होतो आता 350, तीन बर्गर पिझ्झा.
बस झाला. आता हे आम्ही परीकडून.
आता हे आमची धंदा आहे ते तर आता 200 स्पीड पळायचे, स्पीड नाही दिसत, केबल गेले समजून घ्या.
बरेच बरेच पळायचं आता.
हे काही उन्हाने आपली गाडी झाले. हा 200 रुपये तर. गाईज, लोकेश भाई बघू शकता पोज मध्ये फोटो काढण्यासाठी. अरे पोज दिले त्यांना, पोज एकदम ताबडतोब. सनी, क्या बोलोगे आप? तर गाईज, आता आम्ही जातो घरी.
आम्ही आता गाडी 200च्या वर पळवायचो. 125 सीसी आहे फक्त.
125 सीसी, पण आम्ही 200 वर पळवायचो. मीटरची केबल गेले तो व्हायला व्हायला प्रश्न आहे.
आता तिथून पोलीस गेला मी येलो आता ही गाडी.
का नाही?
मित्रा, आम्हाला मग या डुकवाल्या डायरेक्ट फिनिश केला असतास.
हम तो मरते मरते बचे हैं भाई लोग.
साला ओव्हरटॅक मार मार तर साला.
काय लाल परी, लाल परी, लाल परी.
मुझको लाल परी, लाल परी, लाल परी.
काही लोक पोरी घेऊन येत आणि आमचं गाडी ते तुम्ही पोरी घेऊन येतो, तुमचा गलत बात आहे. आमच्या गाडी घेऊन हिंडा ना तुम्ही.
हा, हे बघ असं.
मध्ये पोरीला तरी काढून तिकडे तिकडे तू काय करू? तर गाईज, मी आता पोहोचलाय वारसाईला. तुम्हाला यो बघा शकता, यो गॅरेजवाला, सस्ता गॅरेजवाला आहे तो युट्यूबवरला.
गजब बेइज्जती है.
काय दिवस सांग मला सांग, पेनलं होतं मला आज दिवसभर पेनलं होतं बोला ना, काय बोलणार आता. तर काय मग बोरा गेला रॉकमध्ये. तर काय चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.